हे पहा मित्रांनो, लय तिताल चमच आहे हा, लय चांगला आहे. म्हणून म्हणलं जेवढ्या बी मला बहिणी असतील ना तर हा चमच घ्या तुम्ही किचनमध्ये, लय चांगला आहे. हे पहा सगळं मस्त असं खळलून निघते, हातावरला मै बी खळलून निघते. तर चला मित्रांनो, हे पहा एवढी निघाली आपली मलाई. हे पहा आता इले करू आपण गरम गॅसवर. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग अँड कसं काय, तर स्वागत आहे तुमचं शीतल सुरवाड्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन आली, तो म्हणजे दुधावरची मलाई जमा करून तूप कसं बनवायचं. तर थोडासा कसं व्हिडिओ बनवतो मी, लय काही लंबन असं लांबन काही खेचत बसत नाही मी, तर थोडासा कस व्हिडिओ बनवतो पाच सहा मिनिटाचा, हार्डली सात मिनिटाचा होणार आहे. तर तुम्ही पहा आता हे मलाई आहे की नाही, हे मलाई मी म्या कालपासून फ्रीजमधून काढून ठेवलेलं आहे पहा आता, कारण फ्रीजमध्ये मलाई जर ठेवली की एकदम पूर्ण टाईट होऊन जाते ते. तर कालपासून मी याले म्हणजे चोवीस घंटे तर झाले इले बाहेर काढायले. तर हे पहा एवढी मलाई आहे आता. तर मित्रांनो आता आपण काय करू, आता हे मलाई आहे की नाही हे फ्रीजमधून या मिक्सर सॉरी मिक्सरमधून काढून घेऊ इले. आणि इले आहे ना कधी बी समजा तुम्ही तुम्हाला जर तूप बनवायचं असलं ना तर इले बाहेर काढून ठेवा ठेवायचं रात्रीच. रात्री बाहेर काढून ठेवलं ना तर रातभर मस्त बिलकुल थंडी होऊन थंडी होऊन जाते हे मलाई. आपण याला मस्त मिक्सरमधून काढू. हे पहा आता आपण मिक्सरमधून काढलं, हे अशी बारीक काढायला लागते, हे लवकर होऊन जाते. मग एका भांड्यात काढून घेऊ येले आहे ना, मस्त बारीक काढून घेतला आपण. हे सगळी मलाई बारीक काढून घेऊ. आता इकडली एमपीतली आता थंडी कमी झाली मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातली थंडी कमी झाली का नाही प्लीज कमेंट करून सांगा तुम्ही. असं कोण वाजू राहिलं माही मिक्सर, माझ्यासारखं झालं वाटते जुनं मिक्सर बी आता खरखर खरखर आवाज येऊ राहिला. <laughs> मित्रांनो लय सारे लोक असतात ना व्हिडिओ बनवणारे युट्यूबर, ते काय म्हणतात पाच मिनिट मध्ये आपको मैं घी बना के दे दूंगी. आता मला सांगा पाच मिनिटात कुठे घी बनवणं होते का? अर्धा घंटा तर गॅस खाते. हे पहा हे असं काढायला लागते बरं, असं काढायचं. हे पहा आणि हे पहा, हा हा चमच आहे की नाही मला केक बनवायचा आहे बरं, कारण मी पहिले कॅम्पमध्ये होती ना तर मी केक बनवत जाऊ. तर हा चमच एवढा चांगला आहे ना, यानं बिलकुल सगळं पुसून निघते, काहीच म्हणजे लागत नाही याला, सगळं पुसून निघते. तर चला मित्रांनो, आता आपली हे मलाई निघाली, एवढी सारी निघाली. हे बा दिसते का तुम्हाला, दिसून राहिली ना? हे बा एवढी सारी निघाली. आता आता आपण आहे की नाही याला चांगलं मस्त पहिले धुवू, याला चार पाच पाण्याने चांगलं धुवा लागतं बरं. तर चला मित्रांनो, आता याला मस्त आता धुवून काढतो मी पाण्यानं, तीन चार पाण्यानं धुवा लागते जोपर्यंत त्याच्यातलं चांगलं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत, आहे ना. एक मिनिट, खसखस धुवा लागते याले, हे असं करू करू. तुम्हाला दिसू राहिलं ना? दिसत नसेल तर सांगा मला की दिसून नाही राहिलं म्हणून. दिसू राहिलं ना? अच्छा, हे पहा, हे असं असं धुवा लागते. आता बा हातपा कसे झाले मला. <laughs> अरे उद्या बा खात लागते, खायसाठी तर काही करायला तयार आम्ही. <laughs> तर मी असं तूप बनवतो, तर जे बी मला बहिणी जे बी मला भाऊ पाहून राहिले ना, तर तुम्ही कसं तूप बनवता ते कमेंट करून सांगा, ताकी मग मी ना ते ट्रिक वापरून डबल तूप काढून दाखवीन. मग तुम्ही कसं काढता तर ते सांगा मला, कारण मी तर असं काढतो बा, आता तुम्ही कसं काढता ते कमेंट करून सांगा, है ना. बाय एवढं सारं आहे की नाही याच्यातलं पाणी हे खराब निघालं आता. आई व आई बाई व, लयच खराब निघालं आहे बा. हे बा, हे एवढं सफेद पाणी निघालं आहे बाय. आता हे पाणी फेकून द्यायचं आपण आणि मग डबल धुयाचं चांगलं. तर बघा मित्रांनो, हे असं करायला लागते, हे असं खसखस खसखस धुवा लागते याले. हा बा कसं पाणी निघू राहिलं ना. पा हे हे जे मलाई आहे की नाही, हातपा मला कसे झाले. आता झाली आहे आपली धुवून धुवून झाली आहे मलाई. हे पहा चम्मच एवढा हे आहे ना, लय तिताल चम्मच आहे हा, लय चांगला आहे. म्हणून म्हणलं जेवढ्या बी मला बहिणी असतील ना तर हा चम्मच घ्या तुम्ही किचनमध्ये, लय चांगला आहे. हे पहा सगळं मस्त असं खळलून निघते, हातावरला मय बी खळलून निघते याच्यातनी चालला हातावरला मय. तर हे पहा मित्रांनो, आता हे पहा, याचं हुरायला पाणी आता. आणि हे आहे ना फिरवत बसा लागते बरं, दोन दोन मिनिटातून याले असं फिरवत बसा लागते, नाहीतर हे लागते बरं बुडाले नाहीतर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा पहा हे याच्यातलं भसकट पुरं. तर मित्रांनो हे पहा आता आपलं घी मस्त होऊन राहिलं. हे पहा आता जे भसकट होतं का नाही ते पुरं आता हे हे असं कमी कमी होऊ राहिलं हे. तर मित्रांनो हे पहा एवढं निघालं आपलं तूप, अर्धा लिटरपेक्षा बी जास्त आहे असं वाटू राहिलं. तर बघू शकता मित्रांनो किती सारं तूप निघालं आपलं, एक नंबर तूप निघालं. मला जर तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.